नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल उपवासाचा बटाटा चिवडा. हा बटाटा चिवडा बनवायला खूप सोपा आहे आणि पांढरा शुभ्र आणि लच्छेदार असा बटाट्याचा चिवडा तयार होतो, तेही घरच्या घरी कमी खर्चात आणि कमी साहित्यापासून. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. उपवासाचा बटाटा चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा किलो इंदोरी बटाटे घेतलेले आहे. इंदोरी बटाटे कसे ओळखायचे तर दिसायला असे चमकदार बटाटे असतात. हे बघा अशा प्रकारे, आणि याची स्किन पण पातळ असते, तुम्ही बघू शकता. शक्यतो मोठे मोठेच बटाटे घ्यायचे उपवासाचा चिवडा बनवताना. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे, शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम, चवीनुसार मीठ. आता आपल्याला बटाटे शिलून घ्यायचे आहे, त्यावरची असलेली स्किन काढून टाकायची आहे अशा प्रकारे. हे बघा सहज निघत आहे. आता सध्या इंदोरी बटाटे मार्केटमध्ये सहज मिळू शकतील, कारण की आता बटाट्याचा मोसमच चालू आहे, त्यामुळे तुम्ही सहज घेऊ शकतात आणि छानपैकी असा चिवडा महाशिवरात्रीसाठी बनवून खाऊ शकतात. हे बघा इथे मी एक बटाटा तुम्हाला शिलून दाखवलेला आहे, राहिलेले बटाटे मी असे शिलून घेणार आहे. हे बघा आपले बटाटे छान शिलून झालेले आहे, त्यावर असलेली स्किन पण काढून टाकलेली आहे. आता आपल्याला हे बटाटे छान चोळून धुवून घ्यायचे आहे, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असते आणि स्टार्च जर राहिलं तर आपल्या बटाट्याचा चिवडा लालसर व्हायला सुरुवात होते, त्यामुळे छान धुवून घ्यायचे आहे आपल्याला बटाटे. आता आपले बटाटे छान धुवून झालेले आहे. आता आपल्याला हे पाण्यामधून बाहेर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर याला कॉटनच्या रुमालाने छान पुसून घ्यायचे आहे. आता आपल्याला बटाटे एका रुमालाच्या साहाय्याने पुसून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला किसताना सोपं जाईल. आपण जर असंच ओलं किसायला गेलं बटाटं तर आपल्या हातातून सटकण्याची शक्यता असते, त्यामुळे छान पुसूनच घ्यायचं बटाटं. हे बघा अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे बटाट्याचं. आता आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मी मोठा पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकण्याचे हेच कारण आहे की आपले बटाटे किसल्यानंतर काळे पडणार नाही. आता मी अशा प्रकारची खोबरा किसणी घेतलेली आहे. आता आपल्याला बटाटे छान किसून घ्यायचे आहे. बटाटे किसताना उभे पकडायचे, आडवे नाही पकडायचे. आपण जर उभे पकडले किसताना तर आपल्याला लच्छेदार बटाट्याचा किस तयार होतो. आता आपल्याला हे छान किसून घ्यायचे आहे. हे बघा आपला बटाट्याचा किस तयार होत आहे. आता सर्व बटाटे असेच किसून घ्यायचे आहे आपल्याला.
आता तुम्ही बघू शकता आपल्या बटाट्याचा किस तयार झालेला आहे. हे बघा किती छान लच्छेदार बटाट्याचा किस तयार झालेला आहे आपला. आता आपल्याला हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 4 ते 5 पाण्याने, म्हणजे यामध्ये असलेलं स्टार्च पूर्णपणे निघून जाईल. हे बघा पाणी किती घाण आहे सध्या. स्वच्छ पाणी होईपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जर स्टार्च राहिलं तर आपल्या बटाट्याचा चिवडा लालसर होण्याची शक्यता असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपल्या बटाट्याचा किस स्वच्छ धुवून झालेला आहे. हे बघा किती छान लच्छेदार बटाट्याचा किस पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. इथे मी बटाट्याचा किस 5 ते 6 पाण्याने धुवून घेतलेला आहे. यामध्ये असलेलं स्टार्च पण निघून गेलेला आहे. हे बघा पाणी किती स्वच्छ झालेलं आहे. सुरुवातीचं पाणी किती घाण होतं. जोपर्यंत असं स्वच्छ पाणी होत नाही तोपर्यंत आपल्याला बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी अशा प्रकारची मोठी चाळणी घेतलेली आहे. आता आपल्याला यावर किस काढून घ्यायचा आहे बटाट्याचा, म्हणजे त्यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. बटाट्याचा चिवडा बनवायला खूप सोपा आहे आणि खायला खूप टेस्टी पण लागतो आणि कमी खर्चामध्ये अगदी सर्व फॅमिली एन्जॉय करू शकतात. आपण जर मार्केटमध्ये बटाट्याचा चिवडा घ्यायला गेलो तर खूप महाग असतो, पण आपण घरी कमी खर्चामध्ये तयार करू शकतो. सध्या बटाट्याचा सीझन असल्यामुळे बटाटे पण स्वस्त झालेले आहे, त्यामुळे तुम्ही उपवासाचा बटाट्याचा चिवडा नक्की बनवून बघा. आता आपल्याला हे चाळणीवर असंच ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटं, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. आता इथे मी बटाट्याचा किस चाळणीवर टाकून घेतला होता त्यामधले एक्स्ट्रा पाणी काढण्यासाठी. हे बघा तुम्ही बघू शकता यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता आपल्याला बटाट्याचा किस फॅनच्या हवेखाली 10 मिनिटांसाठी सुकून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक मोठा कपडा अंथरून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला बटाट्याचा किस स्प्रेड करून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला उन्हात वाळवण्याची गरज नसते, आपल्याला नॉर्मल यामध्ये असलेलं पाणी निघेपर्यंतच फॅनच्या हवेखाली सुकून घ्यायचा आहे 10 मिनिटांसाठी फक्त. आता तुम्ही बघू शकता 10 मिनिटं फॅन खाली सुकवल्यानंतर आपल्या बटाट्याचा किस असा दिसत आहे. हे बघा किती छान मोकळा झालेला आहे आणि यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात राहिलेलं नाही. आता आपल्याला असंच ओलावा पाहिजे तळताना. आता इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आपल्याला बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी ऑइल गरम करून घेतलेला आहे. ऑइल कडकडीत गरम असलं पाहिजे, त्यानंतरच आपल्याला बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. त्यामध्ये छान क्रिस्पी होईपर्यंत. इथे आपल्याला एक बॅच तळण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागते. आता इथे थोडं थोडं किस टाकून मी छान तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ऑइल किती गरम आहे. आता हे बबल्स शांत होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहे.
आणि ऑइलमध्ये बटाट्याचा किस टाकल्याबरोबर नाही हलवून घ्यायचा, कारण की मग तो बटाट्याचा किस एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते. त्यासाठी थोडासा वेळ द्यायचा, त्यानंतरच आपल्याला तो बटाट्याचा किस छान हलवून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या ऑइलवर आलेले बबल्स थोडेसे शांत झालेले आहे. आता आपण बटाट्याचा किस हलवू शकतो. आता तुम्ही बघू शकता आपला पांढरा शुभ्र बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता आपल्याला हा ऑइलमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त कलर येऊ द्यायचा नाही. आता राहिलेले बटाट्याचे किस याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बटाट्याचा सर्व किस तळून घेतलेला आहे. हे बघा, आता इथे मी त्याच ऑइलमध्ये शेंगदाणे तळून घेणार आहे. इथे मी Upvasacha chivda बनवताना शेंगदाण्याचं प्रमाण जास्तच ठेवलेलं आहे, कारण मला शेंगदाणे खूप आवडतात आणि कुठलाही उपवासाचा पदार्थ असो त्यामध्ये शेंगदाणे नसतील तर उपवासाचा पदार्थ खाण्याची मजा येत नाही. आता आपले शेंगदाणे छान तळलेले आहे. आता आपण हे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. तुम्ही जर कढीपत्ता खात असाल उपवासाला तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता, पण मी इथे कढीपत्ता स्किप केलेला आहे. आता आपल्याला काजू बदाम पण तळून घ्यायचे आहे. इथे मी खूप कलर चेंज होईपर्यंत नाही तळून घेणार, लगेच काढून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मनुके पण ॲड करू शकता बटाट्याच्या चिवड्यामध्ये. आता इथे आपल्याला कट केलेली हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. त्यासाठी कढाईमधले मी ऑइल बाहेर काढून घेतलेलं आहे, ते वेस्ट नाही जाऊ म्हणून. आपल्याला मिरची तळताना कडक तळून घ्यायची आहे. मिरचीमध्ये मॉइश्चर असतं, जर मिरची नरम पडली तर आपला चिवडा पण नरम पडण्याची शक्यता असते. आता आपण मिरची ऑइलमध्ये सोडून घेऊया आणि छान कडक होईपर्यंत तळून घ्यायची आहे आपल्याला. आता आपली हिरवी मिरची पण छान कडक होईपर्यंत तळून झालेली आहे. आता आपल्याला ऑइलमधून बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपलं सर्व साहित्य तळून झालेलं आहे. आता आपल्याला चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपल्या बटाट्याचा किस पण छान थंड झालेला आहे. आता यावर आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तळलेली हिरवी मिरची, काजू, बदाम, चवीनुसार मीठ. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या स्टेजला पिठी साखर पण ॲड करून घेऊ शकता. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने.
हे बघा, आपला होममेड बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे, खूप कमी वेळेत आणि खूप कमी खर्चात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता एकदा टॉस करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे मीठ सर्वकडे सारखंच लागेल. हा चिवडा सहज महिनाभर टिकतो. आता मी तुम्हाला क्रश करून दाखवते. हे बघा, आपला बटाट्याचा चिवडा किती छान कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, मस्तपैकी पांढरा शुभ्र उपवासाचा Batata chivda तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.